जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललेलो आहे परांड्याला. तर चला आता परांड्याला आपलं काम पण आहे थोडं, तुम्हाला दावतो काय काय कसं आहे, आपण काम काय काय करणार. आपल्या मामाचं काम आहे थोडंसं, त्यामुळं आपण चाललेलो आहे परांड्याला. आपण सकाळी लवकर उठलेलो आहे, आपलं काम वगैरे सगळं झालेलं आहे. आता फक्त बघूया आता मामाचं आवरलं का नाही. तर मी चाललो आहे शोरूमला, बघूया. मला तर वाटत नाही त्यांचं आवरलं असेल, अजून झोपलेलीच असतेली. पण फोन केला तर सकाळी पाच वाजता मला उठलोय म्हणून. बघूया आता, चला.
Hi guys.
आता आम्ही आलेलो आहे. अक्षरा, तुझी जागा आम्ही बळकावणार आहे पुढची. हे काय घेतलंय?
शिवाय आपल्याला ते फवारायचं.
तिकडे कशाला लागतंय पंप ठेवायला वय. हां मित्रांनो, आपली गाडी झालेली तयार, मामा बी तयार, शोरूम आपलं. तर आता आपण जाणार आहे. सॅक घेतली आम्ही रे कपडे बदलायला. अक्षरा पुढे बसणार आहे का नाही?
येस.
अक्षरा पुढे बसणार आहे म्हणते, पण मीच बसणार आहे आता. चला आता जाऊया इथनं. तर मित्रांनो, आता फायनली आपण पोहोचलेलो आहे, बघू शकता परांड्यामध्ये आपण आलेलो आहे आपल्या बागेमध्ये. आणि आता ही सीताफळाची बाग आहे. ही सीताफळाची बाग दिसते तर शेंड तोडायची तर आपल्याला आज. ही असं वरचं शेंड असतं तर हे नकाने असं तोडायचं, ते बघू शकता. ही तोडायचे ते सगळे बागाच तोडायचं. आणि मध्ये डाळिंब लावलेलं आहे, तुम्ही डाळिंब पण बघू शकता. आता अजूनही छोटंसं आहे, अजून याची कटिंग करायची आता परत. आता हे मोठं झालेलं आहे सीताफळ, थोडं थोडं आता आपण काम करून घेऊया आज मस्तपैकी सगळं. आणि चला पोचलेलो आपण, थोड्या वेळानं धावतो तुम्हाला कसं काय. मोठी बाग आहे आता आपली, किती एकराची माहीत नाही, पण चांगलं आलेलं आहे, तुम्हाला धावतो थांबा. टिडिन टिडिन, हे बघा, हे आहे हे आपल्याला शेंड, असं शेंड जे असतं ते आलेलं, ही असं आपलं असं तोडायचं खडाक, असं शेंड तोडायचं. प्रत्येक बागाचं शेंड नकाने तोडायचं आपण, सगळं शेंड तोडायचं आता. आणि हे आपलं शेड आहे इकडं, जिथं आपण आलं की राहतो आपण, मस्तपैकी फार्म हाऊस टाईप बांधलेलं आहे. आणि इथं आपल्या गाड्या तुम्ही बघू शकता, दोन गाड्या आपल्या इथं लागलेल्या आहेत. हे बघा, इथं पुढं एक आहे, त्या पाठीमागे एक आहे. अतुल मामा बी आले ते, अतुल मामा गावात गेले ते. आणि त्या पाठीमागे आपली गाडी मस्तपैकी रेड रेड. आणि अशी काय बाग आहे आपली, तुम्ही बघू शकता, खतरनाकमध्ये बाग आहे. आता दिवसभर काम आहे आपल्याला, आज कामच करायचे. चला मग कामाच्या तयारीला लागू. आता नाश्ता करूया पहिल्यांदा. पोहे घरनंच करून आणले ते. तर मित्रांनो, पोहे घरूनच आणलेले आहे. आता आपण नाश्ता करणार आणि कामाला लागणार आहे. चला पटाकीनं काम करू आपण, काम करून घेऊया, टाइमपास नाही करायचा आपल्याला. चला लवकर.
तर मित्रांनो आपलं आता मस्तपैकी नेम तोडून झालेले आहे, अजून नेम राहिलेले पाठीमागं बघू शकता मामा तोडतोय आपला. अजून किती वेळ लागतोय काय माहीत नाही, भरपूर आहे अजून. आणि आम्ही चाललेलो आहे पळून. <laughs> चलो कंटाळा आला आता आम्हाला. अजून निम राहिले, अक्षराने सुट्टी मारली, आर्यनने तर काय दांडी मारली, आर्यन पुण्याला जाऊन बसलाय. चला आता बघू आता कधी होतंय काय नाही. आता आम्ही अयोध्येचा दौरा पण फिक्स केलाय. ताय पैसे भरणार आहे, फिक्स झालंय. ताय बदलली बदल म्हणून आम्ही रेकॉर्डिंग पण केली आता. आणि जायचा यायचा खर्च बाप मामा म्हण करतो म्हणतोय आम्ही, असू दे म्हणलंय. आणि खाया पियाचं मामी म्हणली मी करते, ते बी असू द्या म्हणलंय. अजून काय हां, आणि काशी बिशी सगळं करायचंय. चला. आणि आपली ताई पण तोडती बघू शकता. हा ताई कुठे आहे दाखवू. ही बघा ताई तोडती, ताईचा हात बी पोचत नाही, कसं तोडती ताई काय माहिती. ही आपली बाग आहे, मध्ये डाळिंब आहे ती. तुम्हाला हात दावतो माझा हात. हे बघा कसं झालं काय आता दिसतंय का नाही काय माहित नाही.
माझ्या हात
हम्म नाही दिसत तुझा हात, जाऊ दे चला.
हे आहे अक्षरा, काम करून बसलेली आहे आता.
अरे खूप मी कामाने खूप थकलेली आहे रे.
हे बघा आपली माऊ काम करत आहे, चालू काम आहे इथे.
इथं खूप कामाची माणसं आहेत आणि याचा मेन बॉस मी आहे.
आणि हे बघा बिनकामाची माणसं
आणि ही जी आपली व्हिडिओ काढत आहे ही दीदी, ही बिनकामी आहे, तुम्हाला सांगते मेन पॉइंट.
सगळी कामाला लागलेले आहेत. हे बघा सगळं काम चालू आहे. कस काय वाटतंय काम करून?
बिनपगारी फुल अधिकारी का ना मित्रांनो, माशावरती भागवलंय आता तोडाय चालू, फक्त मासं चारले ते पण लई चारले त्यामुळे काय म्हणत नाही आता, जाऊ द्या.
ही आहे सीताफळाची बाग. अक्षरा अक्षरा काय
हाय गाईज, मी सध्या कामात आहे. चला अभि बघू शकता ही आपली ताई आहे, ही खूप काम करते व सगळ्यांना बसत.
ताई काम करून थकून गेलेली आहे. हे आहे आपला सोहम
सोहम हाय बोलो. अरे ये तो सब भाग रे.
काका, काका शर्ट वरती घेऊन.
पापा इधर देखो. आ पप्पा व्हिडिओ बघाय चाललो, इकडे बघा ना. ए हाय बोलो. यहाँ देख सकते हैं ये साहिल है. अरे साहिल का गया?
साहिल इकडे बघ, साहिल लईच काम करायला लागला असं वाटत नाही का? हे आहेत आपले नाना, नानांनी चालू केलं आहे काम आता.
खूपच जास्त. आता इकडे या, आपण तुम्हाला शिकवतो शेंडे कसे काढायचे. इकडे या.
व्हिडिओ पण आपला.
ये देख सकते हैं ये ऐसा होता है यहाँ का.